Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. एकतीस डिसेंबरच्या रात्री दोन गटांमध्ये उसळलेल्या दंगलीमुळे पाळधी गावात मोठा तणाव निर्माण झाला. या हिंसाचारादरम्यान अनेक दुकाने आणि चारचाकी वाहने जाळण्यात आली. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रशासनाने तात्काळ गावात संचारबंदी लागू केली होती. आज दुपारी प्रशासनाने संचारबंदीत एका तासाची म्हणजे चार ते पाच वाजेपर्यंत सवलत दिली. या दरम्यान गावातील गावकऱ्यांनी किराणा दुकानांवर जीवनावश्यक वस्तू खरेदीसाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. सध्या गावात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त असल्याने परिस्थिती नियंत्रणात आहे. पोलीस प्रशासन नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन करत असून या प्रकरणी दोषींविरुद्ध कठोर कारवाईचे आश्वासन दिले जात आहे.
नागरिकांना सूचित करण्यात येते की चार ते पाच या कालावधीमध्ये संचारबंदी शिथिल करण्यात येत आहे. अत्यावश्यक वस्तू आणि गरजासाठी नागरिक घराबाहेर पडू शकतात, परंतु बाहेर पडल्यानंतर सर्वांनी शांतता राखावी.
आहे पाळधी गावामध्ये दंगल झाल्याचं सांगितलं जात आहे, वस्तुस्थिती काय आहे?
नाही, सध्या शांतता आहे. आम्हाला जेव्हा माहिती मिळाली तर आम्ही लगेच सगळे पूर्ण स्टाफ, धरणगावचा पूर्ण staff, Paldhi staff, R C P आम्ही पोचलो आहे.
काही प्रकार झाला आहे,
काय घटना आहे?
काही दुकानं वगैरे फुटले आहेत. आम्ही आरोपींचा शोध घेतो आहे. माननीय एस पी साहेब आहेत, I D C साहेब आहेत, डी एस पी साहेब आहेत, आमचं पूर्ण स्टाफ आहे, आर सी पी आहे. सध्या आता गावात शांतता आहे, आमचं बोलणं चालू आहे आणि ज्या ज्यांनी हे सगळं केलं आहे त्यांच्यावर सर्व गुन्हा दाखल होईल आणि कायदेशीर कारवाई होईल.
कशामुळे घडले सर घटना ही नेमकी?
कशामुळे घडलेलं आहे सर हे? काय कारण आहे
त्या संदर्भाने तपास चालू आहे. आम्ही सध्या जरा सध्या शांतता करतो आहे. आता या गावात पूर्ण शांतता झालेली आहे.
सर? प्राथमिक अंदाज
प्राथमिक माहिती
काय काय घडलं?
काय घडलेलं आहे सर? काय कशामुळे एवढं दगडफेक किंवा काय घडलेलं आहे?
काय घडलंय नेमकं?
काय घडलं?
तोच तपास चालू आहे, कारण आम्ही सगळे आता पहिले पहिली शांतता करतो आहे सगळेजण. थोडं शांतता उद्या संपूर्ण माहिती मिळेल.
असं एक.
काय घडलं नेमकं?
थोडा गुन्हा दाखल द्या.
काय घडलंय पण?
नाही नाही मी काय म्हणतोय दादा,
दोन दुकानं जाळली आहे का? काय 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 नेमकं काय काय घडलं?
इकडे एक चप्पलचं दुकान जळलं गेलं आहे, तिकडे एक दुकान फुटलं आहे टी व्हीचं आणि एक वेफर्सचं दुकान फुटलं आहे.
हा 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 हा.
तर संपूर्ण माहिती घेऊन तुम्हाला संपूर्ण माहिती कळवतो. आम्ही फक्त नाही अजून एक एक आरोपी घेतला आहे ताब्यामध्ये.
कोणाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे?
संपूर्ण माहिती घेऊन आपल्याला कळवतो. आम्हाला थोडा वेळ द्या प्लीज.
मंत्री महोदयांच्या वाहनाचा धक्का लागल्यामुळे वाद झाल्याचं कळतं.
नाही अजून तर तशी काही माहिती नाही आहे आणि आपल्याला माहिती मिळाली कळवतो मी.
काय सांगणार मॅडम, या ठिकाणी पाळधी गावामध्ये काल दंगल झालेली आहे, दोन गट समोरासमोर आलेले आहेत. आताची काय नेमकी परिस्थिती आणि किती आरोपींना ताब्यात घेतले आहे?
नेमकी
अ, काल रोजी अ, रात्री धरणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत पाळधी या गावामध्ये अ, एक दोन गटातील अ, भांडणाचं पर्यावसन हे थोडंसं काही दुकानांची जाळपोळ करण्यामध्ये झालं होतं. त्या संदर्भाने अ, पाळधी अ, म- पोलीस स्टेशन अंत ओ पी अंतर्गत अ, गुन्हा दाखल झालेला आहे आता आणि काही लोकांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. सध्या इथे मोठ्या प्रमाणात अ, फौजफाटा उपलब्ध आहे आणि अ, सध्या तरी इथे शांतता आहे.
मॅडम, नेमकं कारण काय होतं या घटनेच्या मागचं कारण?
अ, काही अंतर्गत वादामुळे अ, सदरचा जो अ, जी घटना आहे ती घडलेली आहे.
किती लोकांविरुद्ध किती लोकांविरुद्ध गुन्हा दाखल आहे?
अ, सध्या तरी आम्ही अ, ज्या अज्ञात आहेत अशा वीस ते पंचवीस लोकांविरोधात सध्या गुन्हा दाखल केलेला आहे.
संचारबंदीचं लागू केलेलं आहे, किती दिवसापर्यंत संचारबंदी?
अ, गावात शांतता राहावी म्हणून अ, सध्या उद्यापर्यंत अ, उद्या सहा वाजेपर्यंत, सकाळी सहा वाजेपर्यंत संचारबंदी अ, लागू केलेली आहे. संचार अ, जर शांतता आढळली तर त्यानंतर संचारबंदीही उठवण्यात येईल.
काय आव्हान असेल लोकांना?
लोकांना हेच आव्हान असेल की अ, आपण गावामध्ये अ, शांतता राखावी, कायदा व सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न हा निर्माण होणार नाही, आपलं असं वर्तन नसावं. अ, तसेच कायदा व सुव्यवस्था कृपा करून हातात घेऊ नये.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.